आवळस येथे अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन, आमदार महेंद्र थोरवेंचा निधी. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नांनी आवळस ग्रामस्थांच्या मागणीनुसार अंतर्गत कॉन्क्रीट रोडचे भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. यावेळी परिसरातील मान्यवर उपस्थित होते. भूमिपूजन सोहळ्याला रमेश मोरे, अशोक तेरडे, पंढरीनाथ भोईर, अशोक कदम, कैलास भोईर, संतोष कदम, संतोष जाधव, महेश शिंदे, समीर सुर्वे, केतन शिंदे, संदीप सुर्वे, गणेश कदम, शांताराम खडे, रवींद्र जाधव, प्रकाश जाधव, हरिचंद्र सुर्वे, प्रथमेश मुके आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.